नयनरम्य देवगोई घाटात पर्यटकांची गर्दी. सातपुड्याचे सौंदर्य बहरले. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे सातपुडा पर्वतातील डोंगरदऱ्यांचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. हिरव्यागार निसर्गाचा शालू पांघरलेला सातपुडा पर्यटकांना डोळ्यांचे पारणे फेडणारा अनुभव देत आहे. यामुळे सातपुड्याच्या कुशीत पर्यटकांचा ओढा वाढला आहे. Akkalkuwa ते मोलगी मार्गावर असलेला देवगोई घाट सध्या त्याच्या मनमोहक सौंदर्याने पर्यटकांना आकर्षित करत आहे. कधी मुसळधार तर कधी रिमझिम पावसामुळे वातावरणात दाट धुके पसरले असून हे दृश्य अधिकच विलोभनीय वाटते. Akkalkuwa शहरापासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या आमलीबारीपासून सातपुडा पर्वताला सुरुवात होते. वरखेडी नदी येथूनच वाहत असल्याने हे ठिकाण पर्यटकांचे प्रमुख आकर्षण बनले आहे. मोलगीकडे जाताना सातपुड्याच्या कड्याकपारीतून वाहणारे निसर्गरम्य झरे पर्यटकांना भुरळ घालत आहेत. Akkalkuwa मोलगी हा रस्ता प्रवाशांसाठी वरदान ठरला असून वळणावळणावर दिसणारे पांढरे शुभ्र धबधबे वाटसरूंना मंत्रमुग्ध करत आहेत. मात्र या सुंदर मार्गावरून प्रवास करताना अचानक कोसळणाऱ्या दरडी आणि दगडधोंड्यांमुळे अपघाताची भीतीही कायम असते. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे या भागात लहान मोठे धबधबे प्रवाहित झाले आहेत. विविध प्रजातींची वृक्षसंपदा, सर्वत्र पसरलेली हिरवळ आणि दाट धुक्याने वेढलेला परिसर पर्यटकांचे मन प्रफुल्लित करत आहे. सातपुड्याने खऱ्या अर्थाने पर्यटकांवर आपल्या सौंदर्याची मोहिनी घातली आहे.